आमच्या आंदोलनाची दखल घेत जिल्हा प्रशासनाला ऐनवेळी मनाई आदेश काढावा लागल्याची टीका माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केली. कार्यकारी अभियंता सर्वगोड यांनी केलेले नियमाबाहेरील कामकाज, स्वतःच्या अधिकारात नसलेले टेंडरबाबत घेतलेले निर्णय आणि एकंदरीतच सर्वगोड यांच्या भ्रष्टाचाराची पोलखोल आजच्या ठिय्या आंदोलनात करणार होतो. या भीतीपोटी जिल्हा प्रशासनाने कार्यकारी अभियंता सर्वगोड यांना पाठीशी घालण्यासाठी मनाई आदेश काढला. त्यामुळे आजचे ठिय्या आंदोलन स्थगित करावे लागले. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर पुन्हा कार्यकारी अभियंता सर्वगोड यांच्या गैरकारभाराविरोधात आंदोलन करणार असल्याचे माजी आमदार परशुराम उपरकर यांनी सांगितले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्याचे कार्यकारी अभियंता सर्वगड यांच्या कारभाराची चौकशी करावी म्हणून आज आंदोलन ठरवलं होतं. पण या आंदोलनाची खऱ्या अर्थाने प्रशासनाने दखल घेऊन आजपासूनच रात्री 1 वाजल्यापासून मनाई आदेश लागू केला. खऱ्या अर्थाने मनाई आदेश परीक्षा पुढे आहेत. ज्या व्हॉट्सअपवरती ज्या जातीय ज्या क्लिप फिरल्या त्याला 1 महिना होऊन गेलेला आहे. जरांगेंचं आंदोलन हे पूर्वीपासून चालू आहे, पण ते कारण देऊन आज मनाई आदेश लावला, त्याचा आम्ही मान ठेवला आणि आमचं आंदोलन आम्ही आवर्त घेतलं. त्या दरम्यान अधीक्षक अभियंता यांचा मेल आला की आज बांधकाम मंत्र्यांचा दौरा आहे, अधिक मनाई आदेश आहे, त्यामुळे आपलं निवेदन घेऊन आपण आपलं शिष्टमंडळ रत्नागिरीत येऊन आपण त्यावर चर्चा करून जे काय आपलं म्हणणं आहे त्याचे वरिष्ठांकडे आपण पाठवू. आम्ही वरिष्ठांकडे याबाबत सर्व पाठवलेलं आहे. जे अधिकार नसलेले अधिकारातले टेंडर काढतात, अधिकारातले नसलेले टेंडर फोडली जातात, त्या टेंडरवर कोणाच्या सह्या नसतात. त्याचबरोबर जे स्वतःचे लाडके ठेकेदार, म्हणजे पनवेलमध्ये जे पूर्वी काम करत होते त्या पनवेलमधले ठेकेदार इथे आणून त्यांना याच्या स्टेशन सुशोभीकरणाची कामं दिली. ज्यांचा 4 तालुक्याचा कार्यभार आहे, 4 ते 5 तालुक्याचा, ते रत्नागिरी आणि चिपळूणपासून खेडपासूनची निविदा कार्यकारी अभियंता काढतात. हे अधिकार दिले कोणी याची माहिती घेण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने आजचं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनात आम्ही लवकरच अधीक्षक अभियंत्यांकडे जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांना हा सर्व कारभाराचा खुला करून त्याचबरोबर चीफ इंजिनियरला पण भेट घेऊन या सर्व विषयाची विषय कथन करणार, त्यांना कागदपत्र देणार आमच्याकडे मिळालेले ते, आणि कशा प्रकारे वागणूक देतात आणि कशा प्रकारे हे कार्यालयात थांबत नाहीत किंवा कार्यालयात थांबत नसतानाही आपल्याकडे कोणत्याही भेटीच्या वह्या ठेवल्या जात नाही, नोंद दिल्या जात नाही. तेव्हा आम्ही भेटीला गेलो असताना ते 4 दिवस मुंबईला मी पत्र देऊन आलो. त्याचप्रमाणे हे जे स्वतःच्या अधिकारात जे वागतायत आणि स्वतःच्या अधिकारात जो कारभार करतायत त्या विरोधात आम्ही आंदोलन ठेवलं होतं. त्याच्याबाबत लवकर कारवाई करून आता आम्ही जे टेंडर त्यांच्या अधिकारातलं नव्हतं ते टेंडर फोडलं, त्याबाबत मी नक्की लवकरच लोक आयुक्ताकडे जाणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.